नमस्कार, या तिरंगी सॅलेडसोबत स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi मध्ये. आज आपण बघणार आहोत दुसरा श्रावण सोमवार स्पेशल सात्विक अशी थाळी, कांदा लसूण विरहित, ज्यामध्ये एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन बघणार आहोत आपण कढी, लापशी, हिरव्या मसाल्याची वांग्याची भाजी. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये मी अर्धी वाटी दलिया, ज्याला म्हणतात ब्रोकन व्हीट, तो घेतलेला आहे. 1 चमचा तूप घालून 2 ते 3 मिनिटांसाठी याला छान वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर 2 वाट्या साधं पाणी घालायचं. कुकरमध्ये 1 दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा मीठ घालून 2 ते 3 शिट्ट्या याच्या कमी गॅसवर काढून घ्यायच्या मंद आचेवर, आणि तशीच हवा जाऊ द्यायची, याची हवा बिलकुल सोडून द्यायची नाही. सगळ्यात पहिल्यांदा आपण कुकर ठेवलेला आहे. 1 ते 1.5 तासात अगदी आपण ही थाळी तयार करणार आहोत. मी इथं छान उभे मस्त वांगे घेतलेले आहेत. या वांग्याच्या अशा उभ्या उभ्या आपल्याला गोल गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत. या प्रकारे तुम्ही बघू शकता आपण इथं चकती मसाला वांग बनवतोय आणि हिरवा मसाला बनवणार आहोत. बिलकुल आपण काळ्या मसाल्याचा वापर इथं करणार नाही आहोत. तुमच्याकडे जर हे वांगे मिळत नसतील तर आपले साधं वांगे तुम्ही चौकोनी तुकड्यामध्ये कापून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. याचा मसाला अगदी सोपा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरं, 4 हिरव्या मिरच्या मी इथं घातलेल्या आहेत, काड्यासकट कोथिंबीर घ्यायची, मीठ घालायचं चवीनुसार, मी इथे 1 चमचा घातलेला आहे, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि आपलं शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट नसेल तर भाजलेले शेंगदाणे घातले तरी काहीच हरकत नाही. पाणी न घालता याची छान अशी मौसूद पेस्ट बनवून घ्यायची. आपल्या इथं जो दलिया आहे, लापशी आहे, तिच्यासुद्धा शिट्ट्या झालेल्या आहेत. तिला मी दुसऱ्या गॅसवर ठेवलं आणि एकदम मोठ्या तोंडाचं असं भांडं घ्यायचं. छोट्या बुडाची जर कढई घेतली तर तुमचे जे वांग्याचे काप आहेत ते लगदा होऊ शकतात. त्या पॅनमध्ये मी घातलेलं आहे तेल, जिरं, मोहरी आणि आपण तयार केलेला मसाला. मसाला 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचा. करपत असेल तर थोडं थोडं पाणी घालून परतून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत अगदी, कारण आपण हिरवी मिरची वगैरे सगळे यामध्ये कच्चं वापरलेलं आहे. मसाला छान परतून झाला की आपण चकती केलेल्या वांगे यामध्ये घालायचे. मोठ्या तोंडाचं भांडं असल्यामुळे वांगे सर्व एक समान सोबत शिजतात. छोटं जर असेल तर बुडाचे वांगे लगदा होतात आणि वरचे तसेच राहतात. त्यामुळे मी या प्रकारे पॅन वापरलेला आहे. छान मसाला सगळ्या वांग्याला कोट झाला की अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा गरज असेल तर, आणि 2 मिनिटासाठी याला कमी गॅसवर झाकून ठेवायचं. याकडे मात्र लक्ष द्यायचं, कारण अगदी लवकर हे वांगे मौसूद होतात आणि कधी या भाजीची खिचडी बनेल तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे थोडंसं इथं लक्ष द्यायचं, फक्त 2 मिनिटासाठी हे वाफवून घ्यायचे. छान अशी हिरव्या मसाल्याची खरड्याची आपली चकती वांग्याची भाजी तयार आहे. खूप सोपी आहे आणि अप्रतिम लागते. इथं आपला दलिया जो आहे, लापशी, ती सुद्धा शिजून तयार आहे. अर्धी वाटी ब्रोकन व्हीटसाठी 2 वाट्या कॉम्बिनेशन पाण्याचं परफेक्ट आहे. इथं दालचिनीच्या तुकड्याचं काम झालं आहे, मी त्याला काढून टाकले. तुम्ही हवं तर याला कुकरमध्येच परतून घेऊ शकता, पण मी बाजूला काढलं आहे. आता अर्धी वाटी दलिया होता त्यामुळे मी इथं घातलेला आहे अर्धी वाटी गूळ, सोबतच बडीशोप आणि विलायचीची पावडर आणि जायफळ. जायफळ मी इथं किसून घालत आहे. कुठल्याही गोड पदार्थाला जायफळाशिवाय चव अपूर्ण आहे. यामध्ये सुद्धा जायफळ आणि ही बडीशोप वेलचीची पूड घाला, अगदी पूर्णासारखा याचा वास येतो आणि चव अप्रतिम लागते. गूळ विरघळलेला आहे, ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. जर तुमची लापशी थोडीशी घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी घालू शकता आणि 10 मिनिटासाठी याला शिजवून घ्यायचं, काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपण वळूया आपल्या कढीकडे, कारण लापशीसोबत कढी असल्याशिवाय ते ताट अपूर्ण असतं. एक वाटी मी इथं दही घेतलेलं आहे, कमी आंबट दह्याचा मी वापर केला आहे. सोबतच यामध्ये घालायचं छोटे 2 चमचे बेसन, बेसन पीठ जे आपलं आहे ते घालायचं. मी इथं एकदम वेगळ्या प्रकारची साधी सोपी सिंपल कढी बनवत आहे. तिच्यासाठी थोडीशी आपल्याला एक हिरवी मिरची, अद्रक आणि जेवढं कढीला तुमच्या लागतं तेवढं मीठ मी इथं घातलं. याची पेस्ट बनवून घ्यायची, मोठाड पेस्ट बनवायची, बिलकुल इथं बारीक पेस्ट बनवायची नाही. मोठाड्याला कुटून घेतल्यानंतर ही पेस्ट आपलं जे दह्याचं मिश्रण आहे त्यामध्ये घालायची. एक वाटी मी यामध्ये पाणी आणि थोडीशी हळद घालून फेटून याचं छान मिक्सचर बनवून घेतलेलं आहे. अर्धी वाटी दह्यासाठी मी इथं जवळजवळ 1 ते 1.5 वाटी पाणी वापरले. तुमचं दही किती पातळ आहे, घट्ट आहे यावर तुम्ही कन्सिस्टन्सी ठरवू शकता. लापशी आपली अगदी अप्रतिम बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता इतका हिचा छान सुगंध घरात सुटला होता की बघायचंच काम नाही. वाढून घेताना थोडीशी लापशी आणि त्यावर थोडंसं थंड दूध घ्यायचं. अगदी खिरीची चव याला लागते, अप्रतिम लागते. मला नेहमी लापशी हा माझा अगदी आवडीचा प्रकार आहे. त्यानंतर कढीला एकदम सोपी फोडणी द्यायची. अगदी थोडंसं तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता घालायचा आणि आपण तयार केलेली ही ताकाची जी मिश्रण आहे ते घालायचं. तुम्हाला जर वाटत असेल तर दही थोडंसं फुटत आहे कुठंतरी तर 1 मिनिटासाठी गॅस बंद करायचा. छान हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर कढईमध्ये सेट झाल्यावर पुन्हा गॅस चालू केला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. कमी गॅसवर 5 ते 10 मिनिटासाठी याला छान असं उकळून घ्यायचं आहे, कारण मधलं बेसन पीठ जे आहे त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. कढीला उकळी येईपर्यंत मी इथं भात लावून घेत आहे. भात माझा लावून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपली कढी अगदी परफेक्ट बनून तयार आहे. कलरसुद्धा एकदम सुंदर आलेला आहे. इथं मी कोथिंबीर घालायची विसरले होते, नंतर मी कढीमध्ये कट करून कोथिंबीर टाकली होती. हे पूर्ण जे स्वयंपाकाचं प्रमाण आहे मी ते 2 माणसांच्या स्वयंपाकाचं किंवा 2 माणसाच्या प्रमाणात तुम्हाला सांगत आहे. तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. सोबतच मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे आणि चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही या थाळीमध्ये सोबत तळलेले कोणतेही भजेसुद्धा ॲड करू शकतात. बटाट्याचे भजे असतील किंवा दुसरी कोणती भजे असतील, पण हे जे कॉम्बिनेशन आहे लापशी आणि कढीचं ते अप्रतिम लागतं. माझ्या चपात्या बनवून झाल्यात, आता आपण छान ताट वाढूया.
चकती वांग्याची भाजी, कढी, लापशी, तिरंगा सॅलेड, ह्याच्यामध्ये मी गाजर, मुळा आणि काकडी घेतलेला आहे. भातसुद्धा आपला तयार झालेला आहे. मी थोडासा पापड भाजून यामध्ये ठेवलेला आहे आणि गरम गरम चपाती. शेवटी तुळशीचं पान ठेवल्याशिवाय कुठल्याही नैवेद्य अपूर्ण आहे, त्यामुळे तुळशीचं पान. अगदी सुंदर सुरेख अशी कढी, लापशी आणि वांग्याची आपली थाळी बनवून तयार आहे. घड्याळाच्या काट्यावर तुम्ही मोजून जरी पाहिलं तरी 1.5 तासात ही थाळी बनवून तयार होते. या दुसऱ्या श्रावणी सोमवारसाठी या प्रकारे छान सात्विक कांदा लसूण विरहित ही थाळी एकदा ट्राय करून नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.